नमस्कार मित्रांनो, आज पार पडलेल्या माहुली तालुका खानापूर येथील मैदानावर बकासूर आणि वजीर यांना प्रथम क्रमांक मिळालेला आहे. मित्रांनो, हे मैदान ओपनचे होते. प्रथम क्रमांकासाठी 75,000चे बक्षीस होते. तर हे बक्षीस बकासूर आणि वजीर यांनी पटकवलेले आहे. माहुली येथील या मैदानावर श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त हे मैदान आयोजित करण्यात आले होते आणि याही मैदानावर बरेचसे टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळाले. त्यामध्ये पिस्टनसुद्धा होता. पिस्टन, लक्ष्मणराव, तेजा, पक्षा, रायबा असे बरेचसे टॉपचे बैलसुद्धा या मैदानावर होते. तर मित्रांनो, बकासूर आणि वजीर यांनी गट पास केला. गट पासच्या वेळेला फक्त पहिल्या गटामध्ये बकासूर आणि वजीर यांचीच गाडी होती. गटामध्ये कोणीही गाडी जुंपली नाही बकासूरच्या या मैदानावर. मागीलही काही मैदानांवर बकासूरच्या गटामध्ये गाडी जुंपणे आता लोकांनी बंद केलेले आहे आणि याही मैदानावर बकासूरच्या गटामध्ये गाडी कोणीही जुंपली नाही. त्यानंतर सेमीफायनलला अतिशय काटाकीर अशी लढत पाहावयास मिळाली, ती म्हणजे बकासूर, वजीर आणि पिस्टनमध्ये. तर मित्रांनो, सेमीमध्ये पिस्टनची गाडी ही बरीचशी पुढे होती, परंतु मागून आलेल्या बकासूर आणि वजीरच्या गाडीने एकदम सीमारेषेलगत निकाल घेतला आणि या सेमीमध्ये बकासूरचा पळ अतिशय जास्त होता आणि पाहण्यासारखा सुद्धा होता. स्पीड इतका बकासूरला होता की वजीरला त्यांनी थोड्याशा अंतरावर ओढीत नेल्यासारखे वाटले. तर इतका स्पीड होता सेमीमध्ये आणि शेवटला सेमी त्यांनी जिंकली. त्यानंतर फायनलमध्ये तर एकदम सुट्टा निकाल घेतलेला आहे बकासूर आणि वजीरने. तर अशा प्रकारे या माहुलीच्या ओपनच्या मैदानावर बकासूर आणि वजीर हे एक नंबरचे मानकरी ठरले. त्यानंतर लक्ष्मणराव हा बऱ्याचशा दिवसानंतर आजारपणातून निघाल्यापासून याच मैदानावर दिसलेला आहे आणि लक्ष्मणराव आणि तेजा, राहुलभाईंचा तेजा आणि लक्ष्मणराव यांना या मैदानावर चौथा नंबर मिळालेला आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे पक्षा आणि रायबान यांना दुसरा क्रमांक मिळालेला आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया बकासूरच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.